नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूर शहरापासून जाणाऱ्या मरसोनीच्या वळण रस्त्यावर, एल I सीच्या पुढे. इथं येण्याचं कारण असं आहे, आपल्या शहरातील स्वच्छतेचे नगरपालिकेनं तीन तेरा तर वाजवलेले आहेतच, परंतु ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाने या ठिकाणी एल I C पशी जो वळण रस्ता आहे, जो सम्राट पान शॉप आहे, मुल्ला ढाब्याच्या समोर सम्राट पान शॉप नावाचं एक पानपट्टी आणि चहाचं हॉटेल आहे जे बंद आहे. त्याचबरोबर मुल्ला ढाबा आणि इथले दुकानही बंद आहेत. याचं कारण असं आहे की आज पाडव्याचा दिवस आहे आणि हे दुकानं बंद आहेत, तर ही वेळ आणली आहे अहमदपूर नगरपालिकेने त्यांच्यावर. कारण या ठिकाणी या बायपासवर स्वच्छतेचा कचऱ्याचा ट्रॅक्टर जात असताना या ठिकाणी एक डुक्कर मरून पडलेला आहे आणि त्याची दुर्गंधी सुटलेली आहे आणि ते नगरपालिका ही दुर्गंधी हे करत नाही. त्यामुळं या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे आणि नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना सूचना देऊन सुद्धा ते आपल्या अहमदपूर नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना सकाळपासून या ठिकाणचे व्यापारी हे सूचना देत आहेत की बाबा असं असं डुक्कर मरून पडलेलं आहे आणि ते घेऊन जावा, त्याच्यामुळं आमचे व्यवसाय बंद करण्याची वेळ आलेली आहे आणि व्यवसाय बंद केलेले आहेत. तुम्ही बघू शकता की हे व्यवसाय बंद केलेले आहेत आणि नगरपालिकेचे स्वच्छताची टेंडर असणारे कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक हे सांगतात की डुक्कर नेण्याचं काम दुसऱ्याला टेंडर दिलेलं आहे, स्वच्छतेकडे ते नाही. म्हणजे एकमेकावर जबाबदारी ढकलून नागरिकांना त्रास देण्याचं काम ऐन सणासुदीमध्ये नगरपालिका प्रशासनाकडून केलं जात आहे. खरं तर तात्काळ हे डुक्कर त्यांनी व्यवस्थितरित्या गावाच्या बाहेर नेऊन टाकणं अपेक्षित होतं, परंतु ते टाकलं नाही. नगरपालिकेचे जे स्वच्छता निरीक्षक आहेत बागवान, त्यांचा संपर्क होत नाही आणि जे नगरपालिकेचे हे आहेत चाऊस, ते मात्र संपर्क झाल्यानंतर सांगतात की हे डुक्कर नेणारं टेंडर ज्यांच्याकडे आहे ती व्यक्ती शिकारीला गेलेली आहे आणि ती शिकारीहून आल्यानंतर ते डुक्कर घेऊन जाईल. पण यामुळं या गरीब व्यावसायिकांचा, जे पानपट्टीवाले आहेत, चहा टपरीवाले आहेत, आपण बघितलं की त्यांचं दुकान हे बंद आहे, त्यांचा रोजगार बुडालेला आहे, तरी नगरपालिका प्रशासनाला जाग येत नाही. हे दुर्दैवानं खेदानं या ठिकाणी नमूद करावं लागणार आहे.
आणि हे व्यावसायिक काय म्हणतात त्यांच्याशी आपण या निमित्तानं बातचीत करणार आहोत. ही सकाळची घटना आहे, संध्याकाळचे पाच वाजत आलेले आहेत, तरीही नगरपालिका प्रशासनाला या ठिकाणी या व्यावसायिकाच्या व्यव दुकानासमोर पडलेले डुक्कर अद्याप त्यांनी उचलून नेलेले नाही आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळं इतर लोकांचा संपर्क होत नाही. परंतु स्वच्छतेच्या तीन तेराबरोबर लोकांच्या व्यवसायावर बी गडांतर आणण्याचं काम नगरपालिका प्रशासन करत आहे. जरा तरी थोडी मनाची असेल नगरपालिकेला तर तात्काळ त्यांनी हे या ठिकाणी मृत अवस्थेत पडलेलं जे डुक्कर आहे ते नेण्याची व्यवस्था करावी अशी अपेक्षा या व्यवसाय बंद ठेवलेल्या व्यावसायिकांची आहे. धन्यवाद.